मुरूड शहरात आधार सेवा पूर्ववत सुरू न केल्यास तहसील कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा. मुरुडमधील नागरिक गेले वर्षभर आधार सेवेपासून वंचित आहेत. त्यामुळे लाडकी बहीण व इतर अनेक शासकीय योजनांचा लाभ घेण्यापासून नागरिकांना वंचित राहावे लागत आहे आणि विद्यार्थ्यांची सुद्धा गैरसोय होत आहे. इसवी सन दोन हजार तेरापासून उदय सबनीस यांनी मुरुडमध्ये आधार केंद्र सुरू करून नागरिकांना अनेक योजनांचा लाभ मिळवून दिला. पुढे दोन हजार एकवीसपासून तहसील कार्यालय परिसरात आधार व इतर सेवांचा लाभ दिला. परंतु गेले काही महिन्यांपासून आधार नोंदणी बंद झाली आहे. त्यामुळे मुरुडमधील नागरिकांना नाहक प्रवासाचा भुर्दंड सोसून रोहा अलिबागला जावे लागते. तरी सबनीस यांनी मुरुडकरांची ही गैरसोय दूर करून येत्या दहा दिवसात आधार सेवा पूर्ववत सुरू न केल्यास नागरिकांना तहसील कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करावे लागेल, हा इशारा असलेले निवेदन पद्मदुर्ग व्यावसायिक कल्याणकारी मंडळाचे अध्यक्ष श्री अरविंद गायकर यांनी रायगड जिल्हाधिकारी तसेच रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक व मुरुड पत्रकार संघ यांना दिले आहे.
विषय असा आहे, मुरुड शहरामध्ये आधार कार्ड लिंकची सेवा किती महिने किती वर्ष झाली बंद आहे. ती सेवा नसल्यामुळे इथल्या जनतेची अक्षरशः ओढाताण निर्माण झालेली आहे. शासनाची कुठलीही सेवा घेता येत नाही. सेवा घेण्यासाठी आधार आधार कार्ड लिंक असणे खूप गरजेचं आहे. तीच सेवा मुरुड शहरासारख्या ठिकाणी बंद आहे. लाजिरवाणी गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये महिला वर्ग म्हणा, शाळेचे विद्यार्थी, कॉलेज, त्याचबरोबर बँकेच्या कामासाठी, इतर शासनाच्या योजनेच्या कामासाठी, लाडकी योजनेसाठी असे खूप काही योजना असतात, त्यांच्यापासून वंचित राह राहायला लागलेलं आहे. आणि आधार कार्ड लिंक करण्यासाठी अलिबाग ठिकाणी, रोहा ठिकाणी जावं लागतं. त्याचबरोबर आलं लक्षात, शहराच्या बाहेरच्या ठिकाणी मजगाव म्हणा, काही वळक्याच्या ठिकाणी सुद्धा सकाळी पाच वाजता जाऊन लाईन लावावं लागते. एक अक्षरशः लाजिरवाणी गोष्ट आहे. उदय सबनीस यांची महासेवा, महामाई सेवा यांनी तहसील कार्यालयाच्या खालच्या खोलीमध्ये सुरू केलेलं आहे. याच्या अगोदर दोन हजार तेरा पासून मुरुड तालुक्यातील लोक जनतेला त्यांचा आधार होता. उदय सबनीस हे चांगल्या पद्धतीने जनसेवा करत होते, पण आता ही सेवा ठप्प असल्यामुळे जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. अक्षरशः संतापाची लाट निर्माण झालेली आहे. संबंधितांवर राहील. पंधरा दहा ते पंधरा दिवसात आपण हा निर्णय घ्यावा आणि जनतेला दिलासा द्यावा. सुरळीत आधार कार्ड लिंक सुरू व्हावं, अन्यथा आधार कार्ड लिंक नसल्यामुळे जनआंदोलन हे अटळ आहे.